अपंगत्व आलेल्या कामगारास पेन्शन देण्याचा ईएसआयचा निर्णय कौतुकास्पद: संदीप लोंढे. miraj प्रतिनिधी. कामावर असताना अपघात होऊन कायमचे अपंगत्व आलेल्या कामगारास नुकसान भरपाई तसेच महिन्याला सहा हजार रुपये निवृत्ती वेतन देण्याचा निर्णय कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघाचे अध्यक्ष संदीप लोंढे यांनी केले. ते विजयनगर येथील ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर्स असोसिएशनच्या कार्यालयात आयोजित पेन्शन मंजुरी मत्राचे वितरण कार्यक्रमात अध्यक्षस्थानावर बोलत होते. तर प्रमुख पाहुणे प्राध्यापक डॉक्टर सागर बोराडे उपस्थित होते. यावेळी ईएसआयचे शाखाधिकारी संकेत कळंत्रे आणि उपशाखाधिकारी उत्तम चव्हाण यांनी kupwad एमआयडीसीमधील इनक्रिश वेबटेक प्राध्यापक ली चे कामगार नंदकुमार शामराव मोहिते यांना पेन्शन मंजुरीचे पत्र दिले. नंदकुमार मोहिते इनक्रिश कारखान्यात वायरमन म्हणून कामास होते. कामावर असताना त्यांना विजेचा धक्का लागून इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून ते खाली पडले. त्यांना कायमचे अपंगत्व आले. छातीखालील पूर्ण शरीर निकामी झाले. उपचार करण्यासाठी त्यांनी शहरातील वेगवेगळ्या दवाखान्यात धाव घेतली, परंतु अपंगत्व दूर झाले नाही. मोहिते यांना कंपनीने घरात बसून पगार दिला जाईल, पत्नीला नोकरी दिली जाईल अशी हमी दिली, मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही. मोहिते यांनी कंपनीकडून नुकसान भरपाईची मागणी केली. कंपनीने ती दिली नाही. पंच्याऐंशी टक्के अपंगत्व आलेल्या मोहिते यांच्यावर तसेच त्यांच्या कुटुंबावर उपासमारीचे संकट कोसळले. कंपनीकडे त्यांनी चौदा लाख चौदा हजार सहाशे शहाऐंशी रुपयांच्या नुकसान भरपाईची मागणी केली. पालकमंत्री तथा राज्याचे कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्याकडेही दाद मागितली. अखेर मोहिते यांनी राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघाकडे धाव घेतली. आपल्यावर कोसळलेले संकट आणि होत असलेली उपासमार याची कैफियत मांडली. मंत्री, मुख्यमंत्री, ईएसआय ऑफिस, जिल्हाधिकारी कार्यालय तथा ग्राहक संरक्षण परिषद अध्यक्ष यांच्याकडे धाव घेऊन पत्रव्यवहार सुरू केले. पत्रव्यवहाराच्या अनुषंगाने पाठपुरावाही सुरू केला. अपंगत्वाच्या प्रमाणपत्राबाबत ते जुने आहे, नव्याने तपासणी करा, नवा अहवाल द्या, नवे प्रमाणपत्र आणा असे सांगून संघाच्या पदाधिकाऱ्यांना, जगण्यासाठी धडपणाऱ्या मोहिते यांना हेलपाटे मारायचे धोरण स्वीकारले होते. मात्र संघाने चिकाटी सोडली नाही. मोहिते यांना न्याय मिळालाच पाहिजे या भावनेने संघाचे पदाधिकारी सर्वत्र धावाधाव करत होते. sangli सिव्हिलमध्ये नव्याने तपासणी झाली, नव्याने अहवाल आला, नव्याने प्रमाणपत्र मिळाले. अखेर मोहिते यांना पंच्याऐंशी टक्के कायमचे अपंगत्व आल्याच्या निष्कर्षावर सगळेच आले. ईएसआयचे sangli, सातारा, पुणे येथील विभागीय ऑफिसपर्यंत सुरक्षा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी धडका मारल्या. अखेर या पाठपुराव्याला यश आले. ईएसआय कार्यालयाकडून मोहिते यांना साडेतीन ते चार लाख रुपयांची भरपाई देण्याबाबत निर्णय घेण्यात आला. महिन्याला साडेपाच ते सहा रुपयांची पेन्शन प्रॉव्हिडंट फंड अशी देणी देण्याचा निर्णयही झाला.
मोहिते आणि त्यांच्या कुटुंबाचा औषध पाण्याचा खर्च ईएसआयच्या माध्यमातून देण्याचे ठरले. मोहिते यांना अखेर न्याय मिळाला. राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघाचे प्रदेशाध्यक्ष संदीप लोंढे, डॉक्टर अनिल दबडे, धोंडीराम शिंदे, सचिव दीपक ढवळे, विधी सल्लागार ॲड. बाळासाहेब वाघमोडे, जिल्हाध्यक्ष अनिल दडगे तसेच ईएसआय सांगलीचे शाखाधिकारी संकेत कळंत्रे, उपशाखाधिकारी उत्तम चव्हाण यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी प्रास्ताविक सचिव दीपक ढवळे यांनी केले तर आभार डॉक्टर you Anil Dabade यांनी मानले. कार्यक्रमाला संस्थेचे महासचिव बाळासाहेब ढमाले, सल्लागार Dhondiram Shinde, N M Kanwadkar, all registered news papers असोसिएशनचे राज्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सागर बोराडे, मारुती नवलाई, संतोष नाना खामकर, अभिजित पवार, इनक्रिश वेबटेकचे डायरेक्टर राजेंद्र पाचोरे, शामू लोंढे, विक्रम लोंढे, रमेश मेनकर, निसार इनामदार, राजू भोसले, स्वप्नील मिरजे, आदित्य ढमाले, राहुल मोरे आदी उपस्थित होते. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.